हे अर्धा किलो परवल घेतलेले आहे मी, छान हिरवे फ्रेश. त्याला धुतलं आणि असं पुसून घेतलेलं आहे. सगळे परवल असेच पुसले असं. बघा, बिया अशा काढून टाकायच्या. हे बघा, या पद्धतीने असे कापायचे. बिया आहे, बिया काढून टाकायच्या. बघा, यामध्ये नाही आहे. छान आहे परवल हे, कवळं कवळं. काही जरड असते तर त्यामध्ये बिया राहते. कापून घेतलेले आहे, छान घेता. कापून घेतल्याच्या नंतर धुवून घ्यायचं, म्हणून पाणी घातलेलं आहे. गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. 2 चम्मच तेल घातलेलं आहे. ते जिरा फुललेला आहे, त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा थोडा नरम होऊ द्यायचा तेलामध्ये. आता यामध्ये लसण जिरा अद्रकचा पेस्ट घालत आहे. 1 चमचलेला आहे, झालेला आहे. यामध्ये लसण जिरा अद्रकचा पेस्ट पण झालेला आहे. हे टमाटर घालत आहे. अर्ध टमाटर कापलेलं होतं, छोटं एक टमाटर, त्याला नरम होऊ देते आहे. ते टमाटरची प्युरी घालत आहे. प्युरी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. मध्ये होऊ द्यायचं, छान असं परतून घ्यायचं. मस्त मसाला झालेला आहे. खोबरं आणि थोडे धने भाजून घेतले होते मी, ते पण घालत आहे. 5 मिनटं तेलामध्ये होऊ द्यायचं. असं याला मसाल्याला हलवतच राहायचं, सारखा एकसारखा होते. नाहीतर आपण जर हलवलं नाही म्हटलं जाऊ दे टाकला होते आहे, येता जाता हलवते, तर एकसारखा होत नाही. असं हलवतच राहिलं म्हणजे एकसारखा मस्त खमंग मसाला भाजला जातो. मस्त तेल मसाला शिजल्याच्या नंतर तेल सोडतो. बघा तेल कसं सोडलेलं आहे. आता यामध्ये तिखट हळद मिरची घालूया. गरम मसाला 1 चम्मच घातलेला आहे. तर 1 चम्मच जिरा पावडर 1 चमच घातलेला आहे. काश्मीरी मिरची लाल तिखट 1 चम्मच. लसूण मसाला आहे हे 1 चमच घातलेला आहे. मिक्सरमधलं जे मिक्सर पॉटमध्ये बारीक केलं होतं खोबरं वगैरे ते पाणी घातलेलं आहे. त्याला होऊ द्यायचा. 1 चम्मच हिंग घातलेला आहे. 1 छोटा चम्मच हिंग घातलेला आहे. बघा तेल कसं मस्त वरती आलं. कापून घेतलेले आहे आपण परवल. हे परवल कापून घेतलेले आहे, हे घालत आहे. याला मस्त असं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालत आहे. आता याला तेलामध्ये थोडा वेळ असं परतून घ्यायचं. याला शिजायला 1 कप पाणी घालत आहे. 1 कप पाणी घातलेलं आहे. आता याला कव्हर करून ठेवत आहे. कव्हर करून ठेवते आहे. हे भाजी रेडी झालेली आहे. बघा शिजली, छान झाली. रस्सा कलर छान आलेला आहे. आपण पॉटमध्ये काढून घेऊया. ही छान रस्सेदार बनवलेली आहे, छान टेस्टी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.